मागणी करतायत. त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं? आम्ही काही सतरंजी हातरणार का? आज हे म्हणतात मुंबई कुणाची, हे आज बोलत नाहीत. या मुंबईबद्दलचा इतिहास आणि महाराष्ट्राबद्दलचा स्व इतिहास, जो इतिहास त्या ठाकरेंनी केलेली जी आहे ज्या गोष्टी आहेत, हिंदुत्व सर्व बोलणं झालंय. आज हे बोलतायत, पण त्यावेळेला सुद्धा हिंदुत्वाबद्दलचं स्वतःचं म्हणणं ठाकरेंनी वेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहे. ही गोष्ट इतिहासाची लक्षात घेतली पाहिजे. तेव्हा आज फुलेवाड्यामध्ये उद्धव ठाकरे आलेत, मला माहित नाही, मला माहित नाही ही त्यांची पहिली भेट आहे का दुसरी का तिसरी, मला माहित नाही. आणि संजय राऊत पण बरोबर आलेत, फार मागे ते आले होते ते म्हणतायत.
खूप मागे आलो.
पण आज बरं झालं की आज देशापुढे ज्याला सत्यमेव जयते हा नारा खरा करण्यासाठी आम्ही सत्य शोधायला निघालेलो आहोत. आणि सत्य कोणतं? नुकत्याच महाराष्ट्राच्या निवडणुका.